विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. गुणवत्ता चाचणी मंथन BDS TSC अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता चौथी शिष्यवृत्ती परीक्षा तसेच इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा तयारी. आजच्या घटकाचे नाव आहे मापन. या मापनमध्ये आपण आज उपघटक पाहणार आहोत लांबी अंतर मोजणे. कोणत्या साधनांच्या माध्यमातून अंतर मोजले जाते हे आपण या घटकामध्ये सविस्तर पाहणार आहोत. तसेच या घटकावर आधारित परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात याचीही आपण काही प्रश्न या ठिकाणी समजून घेऊन पाहणार आहोत. पहा, इयत्ता चौथी आज आपण मापन हा घटक पाहणार आहोत. या मापन घटकाअंतर्गत उपघटक लांबी अंतर मोजणे हा आपण पाहणार आहोत. या ठिकाणी त्या अगोदर हा जो तक्ता आहे या तक्त्याचं निरीक्षण आपण सर्वांनी करायचं आहे आणि समजून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा, मी या ठिकाणी चौकट केलेली आहे याला मीटर, ग्रॅम आणि लिटर. मग या पद्धतीनं hectometre, kilometre, decametre, kilogram, hectogram, decagram, deci, centi, milli या पद्धतीनं हा तक्ता आहे. किलो 1 किलो 1 हेक्टो 10, डेका 100, मीटर 1000, डेसी 10,000, सेंटी 1 लाख, milli 10 lakh अशा पद्धतीचा हा तक्ता आहे. सर्वप्रथम आपण हा तक्ता जर समजून घेतला तर यावरची उदाहरणं म्हणजे लांबी मोजणे असेल, त्याचबरोबर वजन मोजणे असेल आणि धारकता मोजणे असेल, ही उदाहरणं आपल्याला एकदम सोपी जातील. लांबी मोजण्यासाठी मीटर, वजन मोजण्यासाठी ग्रॅम आणि धारकता मोजण्यासाठी लिटरचा वापर केला जातो. तर आता सर्वप्रथम आपण समजून घेऊया लांबी. लांबी कशामध्ये मोजली जाते? तर लांबी मोजण्याचं, लांबीच म्हणजे अंतर मोजणे आणि हे लांबी मोजण्याचं प्रमाणित एकक जे आहे ते आहे मीटर. काय आहे? मीटर. तर मग या मीटरवर आपण या खालील गोष्टी काय करायच्या आहेत, लक्षात ठेवायच्या आहेत आणि समजून घ्यायच्या आहेत. बघा, 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर होतात. 1 किलोमीटरचे किती मीटर होतात? 1000 मीटर. तुम्ही जर आता या ठिकाणी बघितलं, ते हा तक्ता जर बघितला तर या ठिकाणी बघा 1 किलो मीटर किती होतात? 1000 या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. अशा पद्धतीनं हा तक्ता त्या त्यावेळेस काय करायचा आहे, आपण धारकता मोजताना, अंतर मोजताना आणि वजन मोजताना समजावून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, 1 मीटर 1 मीटरचे 100 सेंटीमीटर होतात. 1 मीटरचे किती सेंटीमीटर होतात? 100 सेंटीमीटर होतात. आता या ठिकाणी हा जो चौकोन आपल्या लक्षात घेतला आहे, या ठिकाणी हे 1000 आहे, परंतु या ठिकाणी फक्त आपल्याला एकच गृहीत धरायचा आहे. एक काय करायचं आहे? गृहीत धरायचा आहे. आणि याचे सेंटीमीटर, तर याच्यावर बघा एक गृहीत धरायचा आहे, तर मग ह्या सेंटीमीटर इथपर्यंत यायचं आहे, तर हा एक धरला तर याच्यावरचे आपण काय करायचे, समजून घेण्यासाठी 3 शून्य कट करायचे. मग या ठिकाणी आपण 3 शून्य जर कट केले तर राहतात किती? 100 राहतात. किती राहतात? 100. म्हणजेच 1 मीटर बरोबर किती सेंटीमीटर येतात? 100 सेंटीमीटर येतात. येतात का नाही? मग या पद्धतीनं आपण करत असताना हा तक्ता समजून घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे. आता हे पहा, 1 सेंटीमीटर बरोबर 10 मिलीमीटर. 1 सेंटीमीटर बरोबर किती? 10 मिलीमीटर. हे बघा, समजून घेताना काय करायचं आहे? मिलीमीटर. या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला, फक्त हा तक्ता समजून घेताना 1 सेंटी सांगितलं आपल्याला, सेंटीचा एक किती शून्य पुढं? 1 2 3 4 5 आहेत का नाही? मग याच्यावरचे जर 5 शून्य काढले, मिली कुठं आपण आलो? सेंटीमीटरमध्ये आलो, बरोबर. मग याच्यामध्ये बघा मीटरमध्ये एक वरचे याच्यातले 5 शून्य काढून जर टाकले तर त्या ठिकाणी किती राहतात? फक्त 10 राहतात. अशा पद्धतीनं हा क्रम आहे तो आपण काय करायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यात नंतर तुम्हाला सांगतो पाव किलोमीटर. आता 1 किलोमीटर म्हणजे किती? 1000 मीटर आहे. तर पाव किलोमीटर म्हणजे किती? मग 1000चे जर 4 भाग केले तर आपल्याला काय होतं? पाव किलोमीटर निघतं, म्हणजे 250 मीटर. अर्धा किलोमीटर 500 मीटर, अर्धा मीटर 50 सेंटीमीटर, पाऊण किमी 750 मीटर, पाऊण मीटर 75 सेंटीमीटर. आता या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, ज्यावेळेस मीटर असतो त्यावेळेस तो काय असतो? 100मध्ये असतो. आणि ज्यावेळेस किलोमीटर आपण म्हटलं जातं, किलोमीटरचं वर्गीकरण हे 1000मध्ये करायचं आहे, 1000मध्ये करायचं आहे. कारण 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर असतात आणि 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर असतात. हे आपण या ठिकाणी काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी जर आपण लक्षात घ्या, मीटर जर केलं तर मीटर हे सेंटीमीटर, सेंटीमीटर मीटर हे याच्यामध्ये 2 अंक असतात. किती अंक असले जातात? 2 अंक आले. आणि हा झाला एक तक्ता. आणि दुसरा जो तक्ता आहे तो हा किमी, किमी म्हणजेच किलोमीटर. आणि याच्यामध्ये किलोमीटरचे मीटर हे 3 अंकामध्ये विभागणी याची केली जाते. हे 2 तक्ते आपण काय करा व्यवस्थित या ठिकाणी लक्षात घ्यायचे आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या, तक्ता क्रमांक 1 मध्ये हा जो तक्ता क्रमांक 1 आहे या सेमीच्या चौकटीमध्ये आपण 2 काय केल्यात, फुल्ल्या मारल्यात. म्हणजेच मीटर व सेमी असे असताना हे जर समजा उदाहरण असेल तर यामध्ये 50 सेमी आणि हा जो तक्ता आहे हा दुसऱ्या तक्त्या म्हणजे याच्यामध्ये सेमीच्या चौकटीत किती स्थान असणार, फक्त 2च स्थान. मीटर हे करताना 50 सेमी, 75 सेमी, 25 सेमी असे 2 स्थानं यामध्ये असतात. आणि हा जो तक्ता क्रमांक 2 आहे यामध्ये किमी व मीटर असतात. म्हणजे या ठिकाणी किमी आणि या ठिकाणी मीटर असतात. तर हे जे मीटर आहे या मीटरच्या चौकटीमध्ये 3 स्थानं असतात. म्हणजे 500 मीटर, 100 मीटर, म्हणजे 1 मीटर बरोबर 100, 100 सेंटीमीटर अशा पद्धतीची स्थानं यामध्ये दिलेली असतात. 150 सेमी म्हणजे किती दिलेलं असेल आता, तर 150 सेमी म्हणजे 1 मीटर आणि या ठिकाणी 50 सेमी असेल. अशा पद्धतीने 1 मीटर बरोबर किती असेल, 1 मीटर जर दिलं तर त्याच्यामध्ये 100 सेंटीमीटर असतील. आता याच्यावरची उदाहरणं कशा पद्धतीची असतात हे आपण पाहूया. असं उदाहरण असेल, 3 मीटर बरोबर किती सेंटीमीटर, किती सेंटीमीटर असेल. तर या ठिकाणी आपण मगाशी पाहिलेलं हे पहा, 1 मीटर बरोबर किती सेंटीमीटर आहे, 100 सेंटीमीटर आहे की नाही. तर मग 3 मीटर बरोबर किती असणार आहे, 300 सेंटीमीटर असणार आहे. अशा पद्धतीनं उदाहरण असणार आहेत. असा प्रश्न आपल्याला आलेला आहे. कसा प्रश्न आहे, 3400 मीटर बरोबर किती किमी आणि किती मीटर असं जर ज्यावेळेस आलेलं असेल तर आपण पहा किती किमी आणि किती मीटर. यावेळेस काय करायचं आहे तुम्हाला सांगतो. मीटर हा आपण कशामध्ये, तुम्हाला मी मगाशीच सांगितलं, मीटर हा कशामध्ये असतो, 100मध्ये असतो. आणि किलोमीटर हा कशामध्ये असतो, हजारामध्ये असतो. लक्षात ठेवायचं. यावेळेस कुठलीही क्रिया न करता फक्त काय करायचं लक्षात ठेवा, ज्यावेळेस किलोमीटर आणि मीटर विचारलेलं असतं त्यावेळेस याचे 2 भाग करायचे. केले 2 भाग. हे 3 म्हणजे किती, 3 म्हणजे 3000 आहे, बरोबर? 3 म्हणजे 3000 म्हणजे 3000 मीटर. मग 3000 मीटरचे किती किलोमीटर होतात? 1000चा 1 किलोमीटर होतो, 2000चे 2, 3000चे या ठिकाणी फक्त 3 लिहायचं, 3 किमी. आणि मीटर किती आहेत? 400 मीटर आहेत. अशा पद्धतीनं आपण फक्त त्यामध्ये काय करायचं आहे, मीटर लिहायचं, किमी आणि मीटर लिहायचं. याच्या इकडचा आकडा जो 3 आहे तो डायरेक्ट किमीमध्ये टाका, पुढचा जो अंक आहे तो डायरेक्ट मीटरमध्ये टाकून द्यायचा आहे. परंतु कधी हे आपण आधी समजून घ्यायचं, 1000 मीटरचे 1 किलोमीटर होतात. तसंच आपल्याला कितीही विचारू द्या, 10,000 विचारलं मीटर तर 10 किलोमीटर झाले, 5000 विचारलं तर 5 किलोमीटर झाले. अशा पद्धतीने हे पहा, असा प्रश्न आलाय, 5 मीटर 40 सेंटीमीटर वजा 2 मीटर 70 सेंटीमीटर. वजाबाकी करत असताना आता ह्याच्यातून आपल्याला काय करायचं आहे, वजाबाकी करायचं आहे. तर वजाबाकी करत असताना आपण काय करतो, पूर्णपणे वजाबाकी करतो, सेंटीमीटर लिहितो, मीटर लिहितो, त्याचा वेळ जातो. त्यामुळे मी तुम्हाला वजाबाकीची सोपी पद्धत सांगितलेली. यामध्ये फक्त काय करा, मीटर आणि सेमी सेंटीमीटर या ठिकाणी मांडून घ्या. सुरुवातीला किती मीटर आहे, 5. सेंटीमीटर किती आहे, 40. वजा किती मीटर आहे, 2. सेंटीमीटर किती आहेत, 70. रेष मारा, वजाबाकी करायची, 0 0 येणार, ह्याच्यातून हे जात नाही, इकडून करायचं आपल्याला तुम्हाला सांगितलं मी. मग त्याच्यापेक्षा मी वजाबाकीची आपणाला सोपी ट्रिक सांगितलेली आहे. या बाजूने, डाव्या बाजूने 5 मधून 2 वजा करा, किती राहिले, 3. 4 मधून 7 वजा होत नाही, 7 मधून 4 वजा करा, काही फरक पडत नाही, करा वजा. 7 मधून 4 वजा केले, खाली राहिले 3, 0 0 0. याच्यावर मात्र तुम्हाला काय करायला सांगितलं होतं मी, टीक करायला सांगितली होती, कारण तो जात नसताना आपण ते वजा केलेलं आहे. आता काय करायचं तुम्हाला माहिती आहे, हे 3 आहे, हे 3 म्हणजे आता ह्याच्या डोक्यावर टीक केली म्हणजे त्याच्या शेजारचा अंक, हे 3 आहे, हे 3 म्हणजे किती, 30. मग या 30 मधून 3 वजा करा, 30 मधून 3 वजा केल्यावर किती राहिले, 27. लिहा इथं 27 आणि शून्याशी 0. हे काय येणार, उत्तर येणार. मग उत्तर काय आलं, तर उत्तर आलं हे 2 काय आहे, 2 मीटर, आणि हे 70 काय आहे, सेंटीमीटर. 2 metre 70 semi, 2 metre 70 semi. ज्या ठिकाणी असा पर्याय असेल त्या ठिकाणी काय करायचं आहे, तो पर्याय आपण रंगवायचा आहे. आहे की नाही सोपं? वजाबाकी केली की नाही सोप्या पद्धतीने? हा, बरोबर.
हे पहा, या ठिकाणी काय करायचं, असं उदाहरण आलेलं आहे, 5 किमी 20 मीटर, 3 किमी 540 मीटर. बेरीज करायला सांगितली. बेरीज करताना मांडणी आपण काय करावं लागती, व्यवस्थितपणे करावी लागते. आता हे पहा, अशा पद्धतीनं सांगितलेलं आहे. तर मांडणी करताना काय करायचं, 5 लिहिले, 5 किमी, मीटर किती आहे 20, पण तुम्हाला माहिती आहे मीटरमध्ये 3 अंक येतात, 100, एकचं 100 मीटर बरोबर. त्याच्यासाठी या ठिकाणी काय करायचं, पाठीमागच्या बाजूला 0 द्यायचा, पुढच्या बाजूला द्यायचा नाही. त्यानंतर बघा 3 किमी 540 मीटर अशी मांडणी तुम्ही करून घ्या, किंवा तुम्ही अशा पद्धतीने पण मांडणी करा. समजा तुम्हाला जर ते समजलं नाही तर तुम्ही अशा पद्धतीने मांडणी करा. सुरुवातीला 3 अंक आपण ज्या ठिकाणी दिलेले 540, मग या ठिकाणी 3 किमी 540 मीटर. आता तुम्हाला समजेल 5 किमी 20 मीटर. मग 20 मीटर आपण कुठे लिहिणार, एककाखाली एकक आणि दशकाखाली दशक. याच्या ठिकाणी काय आहे का नाही, त्यामुळे या ठिकाणी 0 द्या, बरोबर की नाही. आता याची काय करायची, बेरीज करायची. आता ही हातच्याची बेरीज नाही आहे, त्यामुळे आपण काय करू, सरळ बेरीज करू. 0 0, 2 आणि 4 6, 0 आणि 5 5 आणि 5 आणि 3 8. काय येईल उत्तर, 8 किमी किलोमीटर आणि 560 मीटर. अशा पद्धतीनं ज्या ठिकाणी हा पर्याय असेल त्या ठिकाणी आपण काय करायचं आहे, ते वर्तुळ रंगवायचं आहे. अशा पद्धतीनं या घटकामध्ये आपण फक्त आणि फक्त लांबी मोजणे हेच पाहिलेलं आहे. पुढच्या घटकामध्ये आपण व्यवस्थितपणे याच्या पुढचा घटक म्हणजे वस्तुमान म्हणजेच वजन मोजणे, ह्या वजन कसं मोजायचं हे आपण पाहणार आहोत. या लांबी मोजण्याचं समजून घेऊन या परीक्षेत याच्यावर पाठावर कशा पद्धतीचे प्रश्न येतात हे प्रश्न मी तुम्हाला नमुना प्रश्न काही या ठिकाणी सोडवून दिलेले आहेत.